महावितरणच्या कार्यालयावर निघालेल्या मोर्चाची. चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा शहरातील महावितरणच्या उपकार्यकारी अभियंत्याला आज युवा सेनेच्या वतीनं घेराव घालत आंदोलन करण्यात आलं. खंडित वीज पुरवठा आणि अवाजवी वीज बिल विरोधात युवा सेनेनं हे आंदोलन करत यावर तोडगा न निघाल्यास ताला ठोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिलाय. युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख आशिष कावटकर आणि शहर प्रमुख गणेश वासलवार यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनात शिवसैनिकांसह सामान्य नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. चंद्रपूरच्या पोंभुर्णा येथील महावितरणच्या उपकार्यकारी अभियंत्याला युवा सेनेनं आज घेराव घातला. पोंभुर्णा शहरासह तालुक्यात वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. यामुळे सामान्य जनतेसह विद्यार्थी आणि शेतकरी बांधवांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू आहेत. अशा वेळेसच विद्युत पुरवठा खंडित होत असल्यानं विद्यार्थी कमालीचे वैतागले आहेत. यावर्षी पावसानं दगाफटका दिला म्हणून शेतकऱ्यांवर पंपाद्वारे शेतपिकांना देण्याची पाणी देण्याची वेळ आली आहे. पण वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याच्या प्रकारामुळे शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. व्यावसायिक आणि शासकीय कार्यालयीन कर्मचाऱ्यांना देखील वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याच्या प्रकारामुळे मनस्ताप सहन करावा लागतोय. चोवीस तास वीज पुरवठा हे शासन धोरण आहे, परंतु या भागात या धोरणाची पायमल्ली होत असून हा प्रकार गेल्या दोन महिन्यांपासून सुरू आहे. असं असताना कंपनीनं ग्राहकांना आकारणीपेक्षा अवाजवी बिल देत अन्याय केलाय. म्हणून युवा सेनेनं उपकार्यकारी अभियंत्याला घेराव घालत महावितरणच्या गलथान कारभाराकडे लक्ष वेधलं. यावेळी युवा सेनेनं वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा तसंच वीज बिलाची आकारणी कमी करत न्याय देण्यात यावा अशी मागणी केली. आठ दिवसात या मागणीची पूर्तता झाली नाही तर महावितरणच्या कार्यालयाला कुलूप ठोकत तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी दिला गेला. याबाबत युवा सेनेचे आशिष कावटकर, गणेश वासलवार आणि वीज ग्राहक मीना देवतळे यांच्याशी साधलेला संवाद.
पोंभुर्णा तालुक्याच्या वतीने महावितरण कार्यालयावर उपयोगी अभियंतांना घेरा घालून पोंभुर्ण्यात गेल्या दोन तीन महिन्यापासून वारंवार वीज खंडित होत असून पाच पाच दहा दहा मिनिटाला वारंवार जात आहे. त्यामुळे शेतकरी, विद्यार्थी, व्यावसायिक व नागरिकांना यांचा मनस्ताप करावा लागतो आहे. सध्या विद्यार्थ्यांचे B A first year, B S सीचे पेपर एक्झाम चालू आहे व तसंच आज बळीराजानं बळीराजाला पावसानं निसर्गाने पाणी अवकृपणे सेवेचं पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांना पाणी करावं लागत आहे. त्यामुळे विजेचा विजेमुळे पाणी होत नाही. त्यामुळे ह्या वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे आज या सर्व वीज खंडितमुळे मनस्ताप करावा लागत आहे.
विद्युत बिलाच्या भरमसाठ वाढीमुळे सामान्य माणूस त्रस्त झालेला आहे आणि सध्या शेतीचे कामं चालू असल्यामुळे वारंवार वीज पुरवठा खंडित होणे आणि विद्युत बिला बिलात वाढ होऊन सामान्य माणसाची जे कंबरटा मोडण्याचं काम या विद्युत वितरण कंपनीच्या मार्फत होत आहे.
पाच हजार बिल येऊन आम्ही जातो वणीले, पाच हजार बिल बांधू शकू का? हाय आमच्या घरी एक लाईट, आमच्या घरी हा एक पंखा. आम्ही गरीब लोक, आम्ही कसे पोट भरून आम्ही बिल भरायला जाऊ आम्ही?